नमस्कार मित्रांनो, लोकसभा निवडणूक 2024 वेगवेगळ्या आरोप प्रत्यारोपांनी भयंकर गाजली, परंतु आता निवडणुकीच्या नंतरही बरेच वाद वेगवेगळे होताना आपण बघत आहोत आणि त्यातीलच एक आगळा वेगळा व विचित्र वाद झालाय तो म्हणजे ओवेसींच्या शपथविधीचा. खरं तर ओवेसींनी शपथ संपल्यानंतर जय हिंद जय भारत म्हणण्याऐवजी, स्वतःच्या देशाचा जयघोष करण्याऐवजी जय पॅलेस्टाईन म्हणण्यामध्ये स्वतःला खूप मोठं समजलंय. आणि नेमकं त्यांनी हे सगळं केल्यामुळे काय घडलंय आणि हा इतिहास आजचा आहे काय या आधीचाही आहे, नेमकं ओवेसींना या सगळ्या गोष्टीतून काय दर्शवायचं होतं हेच सगळं जाणून घ्यायचंय आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर सुरू करूया.
गोष्ट छोटी डोंगराएवढी.
तर मित्रांनो, लोकसभा निवडणूक 2024, अबकी बार 400 के पार म्हणणारा भाजप आणि त्यांना कठोर विरोध करणारा काँग्रेस आणि काँग्रेसचे सगळे युतीतील छोटे छोटे पक्ष, तर या लोकांमध्ये ही निवडणूक झाली आणि या निवडणुकीमध्ये मोदींवरती आणि मोदींनी काँग्रेसवरती मोठमोठाले आरोप केले, वेगवेगळ्या टीका टिप्पणी करण्यात आल्या, त्याची लेवलही खूप घसरलेली आपण सगळ्यांनी बघितली. आणि अशातच एक व्यक्ती जो वारंवार मोदींवरती टीका करत असतो ते म्हणजे ओवेसी. खरं तर ओवेसींचा पक्ष हा MIM. खरं तर या पक्षाची ओळख जर सांगायची असेल तर मुस्लिम धार्जिना पक्ष. खरं तर MIM या पक्षाची सुरुवात हैदराबाद संस्थानामध्ये झाली आणि हैदराबाद संस्थानामध्ये निजामाकडे जो देश भारताचा भूभाग जो येत होता त्याच्या स्वातंत्र्यासाठी काही लढा सुरू झाला आणि हा लढा दाबण्यासाठी, चिरडण्यासाठी जे सैन्यबळ स्थापन करण्यात आलं त्यातील एक संघटना होती ती म्हणजे MIM. तीच आजचा एक राजकीय पक्ष म्हणून उभी राहिलेली आहे. आता या MIMचा मुस्लिम प्रेम हे काही लपून राहिलेलं नाहीये. बऱ्याचदा ओवेसींचे वादग्रस्त वक्तव्य आपण नेहमीच ऐकत आलेलो आहे. 15 मिनिट पोलीस हटा दो फिर हम लोग हिंदुओं को दिखाएंगे, हे वाक्य त्यांचं प्रचंड देशभर गाजलेलं वाक्य आपण सगळ्यांनी कुठे ना कुठे कधी ना कधी ऐकलेलं असणारच आहे. तर असंच एकूण धार्मिक द्वेष पसरवून स्वतःची राजकीय पोळी भाजणारे व्यक्ती म्हणजे ओवेसी. खरं तर मध्यंतरीच्या काळामध्ये त्यांनी भाजपवर टीका करत असताना स्वतःची धर्मनिरपेक्ष ही इमेज तयार करण्याचा पुरेपूर प्रयत्न केला, परंतु म्हणतात ना की शेपूट हे वाकडं ते वाकडंच असतं. तर अशाच प्रकारचा काहीसा अनुभव आता लोकसभेमध्ये शपथविधीच्या वेळेस आलेला आहे आणि या वेळेला शपथ घेत असताना ओवेसींनी शपथ संपल्यानंतर जय पॅलेस्टाईन असा जयघोष केलेला आहे. खरं तर आपण एका स्वतंत्र देशाचे नागरिक आहोत त्या देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये आपल्याला येथील लोकांनी निवडून दिलेला आहे आणि निवडून देताना आमचे प्रश्न तुम्ही तिथे मांडाल यासाठी निवडून दिलेला आहे. कुठलेही वेगवेगळे वादविवाद अंगावरती ओढून फक्त पब्लिसिटी स्टंट करण्याऐवजी स्थानिक लोकांचे प्रश्न मार्गी लावणे, समाजाचे प्रश्न मार्गी लावणे व देशाच्या कायद्याच्या विकासामध्ये सहभाग नोंदवणे यासाठी लोकसभेचे खासदार निवडले जातात. परंतु या सगळ्यांचा विसर ओवेसींना पडलेला आहे की काय असा प्रश्न पडतो. खरं तर असाच एक इतिहास खिलाफत चळवळीबद्दलही आहे. महात्मा गांधींना जेव्हा असहकार चळवळ करायची होती तर या असहकार चळवळीला मुस्लिमांचा पाठिंबा मिळावा म्हणून त्या काळी तुर्कस्थानवरती इंग्रजांनी जो केलेला हल्ला होता आणि तेथील जो सर्वोच्च धर्मगुरू आहे खलिफा याच्या संरक्षणासाठी मुस्लिमांची एक आंदोलन चालू होतं. तेच आंदोलन म्हणजे खिलाफत चळवळ, खलिफा वाचवण्यासाठीची ती धडपड. एकूणच काय तर या देशामध्ये राहून इतर देशाबद्दलचं प्रेम हे काही नवीन नाही, परंतु आता आपण स्वतंत्र भारताचे नागरिक आहोत. आता आपण लोकशाहीमध्ये लोकांमधून निवडून जाणारे एक व्यक्ती आहोत याचा विसर कुठेतरी ओवेसींना पडलेला दिसतोय. म्हणजेच देश सोडून, देशाबद्दलचं प्रेम सोडून आपण इतरांबद्दलचं प्रेम दाखवतोय. आता ओवेसी याचा एक्सप्लेनेशन काय देत आहेत तर पॅलेस्टीनच्या नागरिकांवरती होणारे वेगवेगळे अन्याय आणि अत्याचार. खरं तर हे ओवेसी कधीही बांगलादेशमधील अल्पसंख्याकांवरच्या अत्याचाराबद्दल बोलत नाही. खरं तर हे ओवेसी पाकिस्तान अफगाणिस्तानमध्ये असणाऱ्या अल्पसंख्याकांवरच्या अत्याचाराबद्दल बोलत नाही, परंतु पॅलेस्टीनबद्दल मात्र यांना हा इतका कळवळा का असावा आणि याचं काही धार्मिक कनेक्शन खरंच आहे का? आता ओवेसींना खरंच कळवळा आहे की फक्त तरुण मुस्लिमांमध्ये आपला आकर्षक चेहरा बनावा म्हणून ओवेसींची ही धडपड आहे? खरं तर खरंच ओवेसींना मुस्लिम धर्मीयांबद्दल कळवळा आहे की फक्त एक पब्लिसिटी स्टंट करण्यासाठी ते हे सगळं करत आहे? खरं तर ओवेसींना खरंच कळवळा आहे की जगभरामध्ये भारताच्या लोकशाहीच्या सगळ्यात मोठ्या सदनामध्ये शपथ घेताना एखादा व्यक्ती काय बोललाय हे त्यांना जगाला दाखवून देऊन जगभर स्वतःची पब्लिसिटी मिळवायची आहे, हा त्यांचा इरादा आहे का हे आता ओवेसींनाच माहिती. परंतु जर आपल्याला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अजूनही जर तुम्ही गोष्ट छोटी डोंगरा एवढीला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.